विद्यार्थी उपस्थितीसाठी तिळवण येथे पथनाट्याद्वारे जनजागृती. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सटाणा तालुक्यातील नामांकित शाळा तिलकेश्वर इंग्लिश स्कूल तिळवण या ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थी शाळेत कसे येतील यासाठी जनजागृती करण्यात आली. आपल्या शाळेतील पटसंख्या तसेच अनुपस्थितीत विद्यार्थ्यांना शाळेविषयी गोडी निर्माण होण्यासाठी तसेच व विद्यार्थी नियमित शाळेत यावे या उद्देशाने मुख्याध्यापक Shri D S Pagar sir, P P Bhamre sir, S R Bhamre madam, S A Pawar sir, H Y Deshmukh sir, Thakare sir, Male sir यांच्या मार्गदर्शनाखाली पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. या संदर्भात आपले प्रतिनिधी नरेंद्र माळे तेथील शिक्षकांशी यांनी साधलेला संवाद.
की जे पालक आपल्या मुलांना कामाला घेऊन जातात कांदे लागवडाचं सीझन चालू असल्यामुळे, तर त्या पालकांना अडाणीपणामुळे किती हे त्रास सहन करावा लागतो किंवा आयु त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त होतं, हे या पथनाट्यातून दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून आम्ही या तिलकेश्वर इंग्लिश स्कूलतर्फे या पाड्यांवरती आम्ही जनजागृतीसाठी छोटे छोटे पथनाट्य विद्यार्थ्यांमार्फत सादर करत आहोत.
जागृती मुलांची उपस्थिती वाढवण्यासाठी होती. या जनजागृतीचा फायदा सगळ्या पालकांना पण झाला, म्हणजे त्यांना पण समजलं जे अडाणी पालक आहेत त्यांच्या भाषेत किंवा इथं जी भाषा बोलली जाते अहिराणी, त्या भाषेमध्ये आम्ही ते पथनाट्य सादर करण्याचा प्रयत्न केला. मुलांचा खूप भारी प्रतिसाद मिळाला, पालकांचे पण आम्हाला प्रतिक्रिया आली का आम्ही उद्यापासून मुलांना आमच्याबरोबर घेऊन न जाता शाळेत पाठवण्याचा प्रयत्न करूच. शंभर टक्के त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आणि जे मुलं अर्ध्या रस्त्यातून पळून जातात अशा मुलांवर पण त्यांना लक्ष ठेवायला सांगितलं आणि त्यांनी ती जबाबदारी त्यांच्याकडं घेतलेली.
तर आज आपण अ, तिळवण गावात आलेलो आहेत. तिलकेश्वर इंग्लिश स्कूल तिळवण इथं आपण आलेलो आहेत. तर इथे आपण बघितलं तर अ, जे पथनाट्य आहे अ, शिक्षण जनजागृतीसाठी ते मुलांनी सादर केलेलं आहे. तर त्याची अधिकच माहिती आपण इथल्या सरांकडून जाणून घेऊया.
नमस्ते सर, या आमच्या तिलकेश्वर इंग्लिश स्कूल तिळवण विद्यालयात आपण आलात त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. आमच्या या तिलकेश्वर इंग्लिश स्कूल तिळवणच्या विद्यालयात दररोज पटसंख्येवरती खूप मोठा परिणाम होताना दिसतो आहे. भरपूर असे विद्यार्थी आमचे आदिवासी बांधव आहेत आणि दररोज त्यांच्या पालकांना कामाला जाण्याशिवाय पर्याय नसतो आणि त्यानिमित्ताने ते पाल पालकवर्ग कामाला गेल्यामुळे विद्यार्थीसुद्धा शाळेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. विद्यार्थ्यांची उपस्थिती शाळेत दिसत नाही. म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना व पालकांना जागृत करण्यासाठी शाळेत शाळेमध्ये पथनाट्य बसून त्या वस्त्यांवरती जाऊन पथनाट्य सादर करून त्या पालकांना सांगतो आहोत की इथे तुम्ही शाळेत जर विद्यार्थ्यांना पाठवलं नाही तर शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना आहे, तर विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी ऐंशी टक्के उपस्थिती ही अनिवार्य असते आणि जर तुम्ही ऐंशी टक्के विद्यार्थी जर का शाळेमध्ये हजर नाही राहिलेत तर त्या विद्यार्थ्यांना त्या शिष्यवृत्तीपासून वंचित केलं जातं. म्हणून त्यांना सांगून त्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या सांगितल्या गेल्या आणि त्या वस्त्यांवरती आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून अशा पद्धतीची जागृती करून विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी हा एक आम्ही मुख्याध्यापकांच्या कडून हा उपक्रम सादर करण्याचं आम्हाला सांगण्यात आलं आणि आम्ही सर्व शिक्षकांनी हा उपक्रम आम्ही यशस्वीरित्या राबवून विद्यार्थ्यांमध्ये जागृती केलेली आहे.
बरं, मग एकंदरीत तुम्हाला काय फरक दिसतो सर?
आम्हाला बऱ्याच पालकांनी आश्वासन दिलं आहे की उद्यापासून सर आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवणार आणि त्यांचा जो अभ्यास असेल तो अभ्यासावरती सुद्धा आम्ही दररोज आल्यानंतर आम्हाला जरी येत नसेल पण त्यांचे चुलत भाऊ असतील, भाऊ असतील, त्यांच्याकडून आम्ही त्यांचा अभ्याससुद्धा पूर्ण करून घेणार आहोत, असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
बरं, चल.